अहो, आज तारीख किती आहे?
काय ग, किती तारीख आहे?
अहो, मी तुमच्याशी काहीतरी बोलते, काहीतरी विचारते तुम्हाला. आज किती तारीख आहे?
अगं बोल ना, काय झालं?
असं काय म्हणताय तुम्ही? बोल ना, काय झालं? आज तारीख किती आहे माहिती आहे तुम्हाला? आज 24 तारीख आहे. पगार नाही झाला तुमचा अजून. दर महिन्याला 22 तारखेला पगार होते ना, मग 24 तारीख आहे. 2 दिवस उलटून गेले, अजून तुम्ही पगार नाही दिले मला आणून.
अगं त्याच विषयावर तुझ्याशी मला बोलायचं आहे, पण मी तुझ्याशी कसं बोलू मला तेच समजत नाही.
समजत नाही का? काय झालं?
अगं आज ना माझ्या मित्राचा अचानकमध्ये मला कॉल आला की त्याला पैशाची खूप गरज होती, म्हणून मी त्याला मदत केली पैशाची.
काय म्हणालात? मित्राला पैशाची मदत केली?
जसं मी कामावरून बाहेर निघालो तसा मित्राचा माझ्या कॉल आला की मला खूप पैशाची गरज आहे, मग मी त्याला मदत केली पैशाची.
हे काय म्हणताय तुम्ही? तुमचं डोकं ठिकाणावर आहे ना? अहो, इकडे मला लाईटीचं बिल द्यायचं आहे, 2 दिवसांनी बाटला संपणार आहे. आपल्या पोरग्याचं शाळेचं ट्युशनचं फीस द्यायचं आहे मला. अजून किती किती काय काय करायचं आहे, राशन भरायचं आहे. तुम्हाला काय विचार आहे की नाही? तुम्ही काही एकटी नाही आहे, तुमच्या पाठीमागं बायको आहे, पोरगा आहे, तुमचं घर आहे, तुमचं परिवार आहे, संसार आहे. आणि तुम्ही उचलून तुमचा पगार तुमच्या मित्रांना दिले गरज आहे म्हणून. तुम्हाला काय समजते की नाही?
असं नाही ग, तुला माहीत नाही, त्याला खूप गरज होती पैशाची, म्हणून मी त्याला दिले. तो मला परत देणार, मला खात्री आहे. मला
अहो, विषय ते नाहीये की ते परत देतील पैसे. विषय इकडे आहे की तुमचा पगार आला तर आपलं घर चालते. इकडे किती अडचणी आहेत तुम्हाला माहिती आहे ना आपलं. मी आता तुम्हाला काय म्हणाली, बाबूचं फीस द्यायचं आहे ट्युशनचं आणि शाळेचं, बाटला संपणार आहे आपला, पण राशन संपलं आहे घरात, लाईटीचं बिल द्यायचं आहे. मग हे सगळं कसं होणार आपलं मॅनेज? तुम्ही मित्राला मदत पाहिजे म्हणून दिले, मग आता आपली मदत कोण करणार आहे तुम्ही सांगा.
मॅनेज करतो मी काहीतरी, थोडंफार कुठून नाही काहीतरी करतो मी, काही ना काही.
तुम्ही तुमच्या मित्राला गरज होती म्हणून त्याने तुमच्याकडनं कर्ज काढलं, आता आपल्या गरज आहे म्हणून तुम्ही कर्ज काढणार, याला काय अर्थ आहे काय? तुम्हाला समजत नाही?
तुम्हाला किती पगार आहे जे तुम्ही दुसऱ्यांना मदत करायला जाता? पहिले आपल्या घरचं बघा, आपल्या घरात काय काय प्रॉब्लेम इकडे ते बघा तुम्ही, मग दुसऱ्यांना मदत करायला जावा. असं कधी चालतंय का? असं कधी होतं का? घरातलं सगळं आपला प्रॉब्लेम ठेवून तुम्ही दुसऱ्यांचा प्रॉब्लेम हे हँडल करायला जाता का? मग आता आम्हाला कोण देणार आहे? कोण मदत करणार आहे आता? हे असंच चालत असेल तुमचं कधी पण. हर महिन्याला काही ना काही प्रॉब्लेम असते. कधी पगारच कधी कमी आला, कधी उशिराच झाला. आणि आता तर तुम्ही अतिच केले, मित्राला मदत करून आले. असं होते का कधी? तुमच्यावर राहणं म्हणजे खूप कठीण झालंय मला आता. मी एक एक दिवस कसं करते, कसं मॅनेज करते घरात, हे संसार सांभाळायला ना खूप डोकं अति व्हायला लागलंय आता मला तुमच्याबरोबर. मी आता माहेरी निघून जाणार आहे तुम्ही असंच करत राहिले तर. घेते माझ्या पोरग्याला, मी माहेरी जाणार. तुम्ही राहा मित्रांना मदत करत.
अगं असं बोलू नको. तुला माहीत नाही आहे माझ्या मित्राला काय प्रॉब्लेम झाला आहे.
मला काय माहित आहे? तुम्हाला माहित नाही काय इकडे आपलं कसं कंडिशन आहे, काय प्रॉब्लेम आहे आपला? तुम्ही कामाला जाणार, पगार आणणार तेव्हा आपलं घर चालणार. तुमच्याकडे काय वेगळं एक्स्ट्रा पेमेंट येते का कुठून की तुम्ही दुसऱ्यांना असं मदत करतात? असं नाही चालत, असं होत नाही कधी. स्वतःचा संसार सांभाळा तुम्ही, मग दुसऱ्यांचं बघायला जावा. समजलं ना? मला काय सांगायचं गरज नाही तुम्ही. मी उद्याचं उद्या सकाळी निघून जाणार माहेरी माझ्या पोरग्याला घेऊन. खूप झाला तुमचा आता. ह्यांचं आहे ना असंच चालते कधी पण. मला तर वैताग आलाय. उद्या सकाळी उठेन मी आणि माझ्या पोरग्याला घेऊन मी निघून जाईन माहेरी. मग करत राहा सगळं दान पुण्यदान, काय करायचंय सगळं करत राहा. मी चालली उद्या माहेरी आता.
अगं
अहो काय करताय तुम्ही? कशाला पायाकडे येऊन मला पाय दाबताय? सगळं पायाला कशाला हात लावताय तुम्ही?
ऐक तरी सुषमा.
मी निघून जा उद्या सकाळी माहेरी.
अरे माझा ऐक तरी, ऐक तरी, तसं नाही आहे, तसं नाही आहे.
नाही, मी नाही ऐकणार काय सारखं. नाही, मला नाही ऐकायचं. मग कसं आहे?
अगं आपल्याला माहीत आहे की कट कर. अगं सुषमा, तुला एक गोष्ट बोलायचं माझं राहून गेलं आहे.
काय गोष्ट अजून आता?
अगं तुला लक्षात आहे का, 2 वर्षापूर्वी तुला अचानकमध्ये रात्रीचं पोटात दुखायला लागलं होतं.
मग काय झालं?
मग मी तुला हॉस्पिटलला घेऊन गेलो होतो. त्यावेळी मला खूप पैशाची गरज होती. त्या टायमाला मी तुझ्या फॅमिलीकडे, माझ्या फॅमिलीकडे पैसे मागितले होते, पण कोणी कोणी मदत नाही केली मला. त्यावेळी मी खूप घाबरलेलो, मी खूप टेन्शनमध्ये होतो. त्या टायमाला मी बाहेर येऊन हॉस्पिटलच्या कट्ट्यावर जाऊन बसलो. काय करू देवा, काय करू देवा, असाच विचार करत बसलो होतो.
मी काय करू देवा, काय करू देवा म्हणून असाच बसलो होतो डोळे मिटून. आणि डोळे जसे उघडले तेव्हा हाच माझा मित्र माझ्या डोळ्यासमोर उभा होता. हाच मित्र माझा देवासारखा येऊन उभा होता. मग त्यांनी मला विचारलं, नितेश का तू असा बसलायस, काय झालं? मग मी माझा प्रॉब्लेम मी त्याला सांगितला. मग त्यांनी मला बोलला, वहिनीला काय नाही झालं पाहिजे. मग त्या टायमाला त्यांनी मला मदत केली. त्यांनी मला सांगितलं, तुमचा एक मुलगा आहे, वहिनीला काय नाही झालं पाहिजे, असं बोलून त्यांनी मला. पण आज प्रश्न त्याच्या आईचा होता. मी कामावरून जसा बाहेर निघत होतो तसा त्यांचा कॉल आला लगेच. त्याचा कॉल आला आणि मला बोलतो असं असं झालं आहे. तर मी त्याला कसं नाही बोलू, मला सांग. आपल्या वाईट परिस्थितीमध्ये तो स्वामींसारखा येऊन आपल्या पाठीमागे उभा राहिला. पण आज प्रश्न त्याच्या आईचा होता.
हे देवा, असं होतं का? मग मला अगोदर सांगायचं ना तुम्ही सगळं. का तुम्ही लपवून ठेवलं माझ्याशी हे सगळं? मला माफ करा, माझ्याकडून चुकी झाली. स्वामी करो मित्राची आई लवकरात लवकर घरी येऊ. आणि मी चुकीने जे म्हणली त्याच्याबद्दल मी माफी मागते तुमच्याशी. पण प्रश्न आता असा आहे की आपला कसा होणार आता महिन्याचा?
स्वामी आपल्या पाठीशी आहेत. तू टेन्शन घेऊ नकोस, काय ना काहीतरी याचा मार्ग निघेल. अगं तू काळजी करू नकोस, स्वामी आहेत आपल्या पाठीशी. काही नाही काहीतरी होईल, तू टेन्शन नको घेऊ.